GR corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर सरकारनं महागाई भत्ता वाढीसंदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला असून महागाई भत्ता वाढ करण्यात आलेली आहे. नेमका काय आहे हा निर्णय आणि या निर्णयाचा फायदा कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्तीधारकांना होणार आहे आणि त्यांचा लाभ मिळणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला नियमित मिळत राहील. सणासुदीच्या तोंडावर सरकारनं मोठा निर्णय घेत कर्मचाऱ्यांना व पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना दिलासा दिलेला आहे. मंत्रिमंडळानं महागाई भत्ता DA आणि महागाई भत्ता dearness रिलीफ DR यात 3% वाढ करण्यास मंजुरी दिलेली आहे. या निर्णयाचा फायदा देशातील लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांना होणार आहे. सरकारच्या घोषणेनंतर कर्मचाऱ्यांचा DA आता 55%वरून 58%पर्यंत पोहोचलेला आहे. ही वाढ 1 जुलै 2025पासून लागू केली जाईल. त्यामुळं जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 3 महिन्यांची थकबाकी जी आहे ती कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना ऑक्टोबर महिन्याच्या पगार पेन्शनसोबत रोखीनं मिळणार आहे. यामुळं दिवाळीपूर्वीच कर्मचाऱ्यांच्या हातात वाढीव पगाराची रक्कम येणार असून सणासुदीच्या खरेदीसाठी याचा मोठा फायदा होणार आहे, मोठा हातभार लागणार आहे. हा निर्णय सातव्या वेतन आयोगाच्या कक्षेत येणाऱ्या सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना लागू होणार आहे. यामुळं सक्रिय कर्मचारीच नव्हे तर पेन्शनवर अवलंबून असलेल्या ज्येष्ठ नागरिकांनाही याचा फायदा होणार आहे. ह्या निर्णयाच्या पाठोपाठ राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांनासुद्धा हा जो निर्णय आहे तो जसाच्या तसा लागू केला जातो. परंतु राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत या संदर्भात चर्चा करून या संदर्भातला निर्णय घेतला जातो, त्याला थोडासा कालावधी लागतो. त्यामुळं येणाऱ्या दिवाळीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांनासुद्धा हा 3% वाढीव महागाई भत्ता जो आहे, महागाई भत्ता 3 महिने थकबाकीसह मिळणार आहे. त्यामुळं निश्चितच त्यांच्यासाठी सुद्धा ही महत्त्वपूर्ण बातमी आहे. दरवर्षी सरकार महागाई भत्ता 6 महिन्याच्या अंतरानं बदलत असतं. यापूर्वी एकदा DA वाढ करण्यात आलेली होती, त्यामुळं 2025मधील हा दुसरा DA वाढीचा निर्णय आहे. सातत्याने वाढणाऱ्या महागाईमुळं कर्मचाऱ्यांना दिलासा मिळावा, खरेदी क्षमता टिकून राहावी आणि उत्सव काळात आर्थिक चक्राला गती मिळावी, हा या निर्णयामागचा उद्देश आहे. सणांच्या अगोदरच वाढलेले वेतन आणि महागाई भत्ता यामुळं दिवाळी, दसरा यावेळी कुटुंबियांच्या खर्चाला आधार मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच ही महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी असणार आहे. तर ही होती महागाई भत्ता वाढीसंदर्भातली अतिशय महत्त्वपूर्ण बातमी. केंद्रातील केंद्रीय कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना अखेर DA वाढीवर शिक्कामोर्तब झालेला आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना मात्र या निर्णयाची थोडी वाट पाहावी लागणार आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर देखील सुद्धा हा निर्णय होऊ शकतो आणि राज्यातील सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांना सुद्धा याचा लाभ मिळू शकतो. त्यामुळे निश्चितच सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांसाठी ही महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.